पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाच्या वतीनं जिल्हास्तरीय चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाच्या वतीनं जिल्हास्तरीय चित्रकला स्पर्धा सोलापुरातील चित्रकला महाविद्यालयात आयोजित करण्यात आली होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाजपच्या शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर या होत्या. आयोजक ओबीसी मोर्चा अध्यक्ष विजय महिंद्रकर, प्राचार्या प्रतिभा धोत्रे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. तर प्रसिद्ध चित्रकार विपुल मिरजकर, माजी नगरसेवक मेघनाथ येमूल, ओबीसी मोर्चा उपाध्यक्ष संतोष गायकवाड, भटक्या विमुक्त आघाडीचे अध्यक्ष शिरीष गायकवाड, विठ्ठल सरवदे, प्रभाकर राजूल, आनंद बिर्रू, भीमाशंकर बिराजदार, ओबीसी युवा मोर्चाचे निलेश गर्जे, गोपी पुराणिक, वैशाली भूदत्त, गौतमी राजूल, लक्ष्मीकांत महिंद्रकर, आनंद गोस्की, सुरेश अंदेली, गोविंद राजूल, रितेश घनाते, साईराज घनाते आदींची उपस्थिती होती. या स्पर्धेत कनिष्ठ गटातून प्रथम क्रमांक किरण नागेश धुमाळ, द्वितीय विवेक दिलीप चौधरी, तृतीय ज्ञानेश्वर राजकुमार बेळ्ळे हे विजेते ठरले. तर वरिष्ठ गटातून प्रथम क्रमांक अभिजित गणेश पुणेवाले, द्वितीय प्रांजल प्रफुल्ल शेट्टी, तृतीय प्रियांका शशिकांत बनसोडे हे विजेते ठरले. या कार्यक्रमाला चित्रकला महाविद्यालयाचे पर्यवेक्षक अविनाश कल्हाळीकर, कर्मचारी मल्हारी गायकवाड यांचं सहकार्य लाभलं. प्रास्ताविक अध्यक्ष विजय महिंद्रकर यांनी केलं, तर आभार उपाध्यक्ष संतोष गायकवाड यांनी मानले.